यावर्षी kartik_purnima 5 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टींची काळजी घेणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी काही कामे निषिद्ध असतात. जाणून घेऊया कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. कार्तिक पौर्णिमेचा दिवस स्नान कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि अनंत फळ मिळते. 5 नोव्हेंबरला आहे एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांना त्यांच्या जाचांपासून मुक्त केले. या आनंदात देवांनी दीप प्रज्वलित केले. यामुळे या पौर्णिमेला tripurari purnima असंही म्हणतात. या दिवशी शिवमंदिरात tripurari bati लावल्या जातात. या दिवशी घरात, घराबाहेर व देवळातही दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंद उत्सव साजरा करतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायण आणि महादेवांच्या पूजेबरोबर काही खास गोष्टींची काळजी घेणे महत्त्वाचे मानले जाते. जाणून घेऊया कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये ते. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊयात की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करावे. कार्तिक पौर्णिमेनिमित्त सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करावे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी नदीत दीपदान करावे. दीपदान करणे शक्य नसल्यास मंदिरात दीपदान करावे. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण अवश्य करावे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पाण्यात कच्चं दूध मिसळून चंद्राला अर्घ्य देणे शुभ मानले जाते. या दिवशी गायीचे दान करणे देखील पुण्यदायी मानले जाते. या दिवशी तुम्ही अन्न, गूळ, कपडे दान करू शकता. तर आपण बघणार आहोत कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करू नये ते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चांदीची भांडी किंवा दूध दान करू नये. या दिवशी घरात अंधार ठेवू नये. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तामसिक अन्न ग्रहण करणे मनाई आहे. या महान सणाला ज्येष्ठांचा अपमान करणे टाळावे किंवा अपशब्द वापरू नये. या दिवशी गरीब, असहाय्य आणि गरजूंना रिकाम्या हाताने परत पाठवू नये. आपल्या क्षमतेनुसार अन्नदान आणि धान्यदान करणे शुभ मानले जाते. तर तुम्हाला ही महत्त्वाची माहिती सांगणारा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.